नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. श्री संत तुकाराम महाराज झाड पादुका स्थान सेवा ट्रस्ट वाकसई येथे कीर्तन सेवा अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त मावळ तालुक्यातील पत्रकार विशाल विकारी, भाऊ म्हालसकर, ॲडव्होकेट संजय पाटील, श्रीराम कुमठेकर, प्रशांत पुराणिक, रामदास वाडेकर, गणेश विनोदे, बंडू येवले, संतोषी तोडे आदी पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
थोडंसं पाठीमागं सन्मान करायचं आहे. थोडं पाठीमागं जे स्टेजवरती बसले त्यांना विनंती आहे, थोडंसं पाठीमागं सरकून बसा. बसलेल्या मंडळींना विनंती आहे, आळंदी देवाचे यांचं कीर्तन रूप सन्मान होतोय. सन्मान देण्यासाठी ज्यांचा नामोल्लेख या ठिकाणी केला जाईल त्यांना विनंती, आपण या ठिकाणी महाराजांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी या. संस्थेच्या वतीनं महाराजांना शॉल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आहे. सन्मान देण्यासाठी माजी सभापती सन्माननीय राजाराम मामा शिंदे, माजी सभापती सन्माननीय गणेशराव गायकवाड या मान्यवरांना विनंती आहे, या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते महाराजांना सन्मानित करावं. माजी चेअरमन प्रसिद्ध बैलगाडा मालक सन्माननीय एकनाथराव गायकवाड, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन उद्योजक सन्माननीय पंढरीनाथ ढोरे मान्यवरांना विनंती आहे, महाराजांना सन्मानित करण्यासाठी आपण वरती या. यानंतर या ठिकाणी वय वर्ष पंच्याण्णव असणारे हरिभक्त पारायण दगडू महाराज आहेत. या ठिकाणी प्रत्येक एकादशीला येत असतात, भजन कीर्तन करत असतात. बाबांचा या ठिकाणी सन्मान होतो. बाबांना विनंती, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे या. त्यानंतर या ठिकाणी मावळ तालुका खरेदी विक्री संघाची जी निवडणूक झालेली आहे, भागातील प्रतिनिधी मावळ खरेदी विक्री संघावरती जे गेलेले आहेत त्यांचा देखील या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने सन्मान होतोय. प्रथमतः सन्मान्य भरत शेठ गबळाजी येवले यांचा या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने सन्मान होतोय. आपणा विनंती, आपण सन्मान देण्यासाठी पुढे या. त्याचप्रमाणे उद्योजक सन्माननीय गुंडाप्पा गवळी साहेब, आपणास विनंती, आपण पुढे या. कांदवे साहेब आणि गवळी साहेब सन्मान्य भगवानराव पवार आपणास विनंती आहे, सन्मान देण्यासाठी आपण वरती या. भगवानराव पवार आणि शंकरराव शिर्के. सुनीता केदार यांना सन्मानित करण्यासाठी सौभाग्यवती सुमनताई सुभाष भानुसरे, ग्रामपंचायत सदस्य मंगलताई बाबाजी ढाकोळ आपणास विनंती आहे, सन्मान देण्यासाठी पुढे या. आंबेकर यांचा सन्मान होतोय. शिलकणे गावचे माजी सरपंच सौभाग्यवती संगीताई गणपत भानुसरे आणि बचत गटाचे अध्यक्ष सौभाग्यवती आशाताई वसंत विकारी मान्यवरांना विनंती या ठिकाणी या. मानतात अशा पत्रकारितेला या ठिकाणी संस्थेच्या वतीने गौरवण्यात येत आहे. ज्या पत्रकार बंधूंचा या ठिकाणी नामोल्लेख होतो त्यांना विनंती आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण या ठिकाणी या. या ठिकाणी सन्माननीय विशाल भाऊ विकारी, वार्ताहर लोकमत, त्याचप्रमाणे मावळ माझा आपला या ठिकाणी सन्मान होतोय. आपणास विनंती सन्मान स्वीकार करा. विलासराव खांडेभरड. या कवी महेंद्रभाऊ शिंदे. पुढील पत्रकार गणेश भाऊ विनोदे, संचालक मावळ तालुका खरेदी विक्री संघ. वार्ता करण्यासाठी सन्माननीय अनिल भाऊ आंबेकर, उल्हासराव दळवी आणि.